नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आजच्या रेसिपीचं खास नावच आहे बॉलिवूड स्पेशल गाजर का हलवा. आणि ते नाव खास असण्याचं कारण त्याची चव आहे, जी चव तो पदार्थ जर घरी केला तरच आणि तरच येऊ शकते. बाहेरून विकत आणलेल्या गाजराच्या हलव्याला आपण घरी गाजराचा हलवा जेव्हा बनवतो तेव्हा जशी चव येते तशी बाहेरच्या हलव्याला येत नाही. अर्थात गाजराचा हलवा हा घरोघरी खूप पारंपरिक पद्धतीने केला जातो. आमच्या घरी पण तो पारंपरिक पद्धतीनेच केला जातो आणि तो मी माझ्या सासूबाईंकडून करायला शिकले. तर आज माझी अतिशय साधी सोपी जी पद्धत आहे ती मी तुम्हाला दाखवणार आहे. तर चला बघूया साहित्य गाजर का हलवा याचं. आता गाजराचा हलवा करण्यासाठी खूप कमी इन्ग्रेडियंट्स आपल्याला लागतात, कारण आपण तो पारंपरिक पद्धतीने करणार आहे. ही अर्धा किलो गाजर आहेत, ही छान किसून घेतली, खूप बारीक नाही आणि खूप जाड नाही, अशी ही किसून घेतली. याला आपल्याला फुल क्रीम दूध लागणार आहे, ते मी एक लिटर कंप्लीट घेतलं आहे, पण हे आपण तिथे प्रोसेस करत असताना किती लागतं ते तिथेच बघावं लागेल आपल्याला. आणि तुम्ही हे एवढं पण घालू शकता, तर छानच लागेल ते सुद्धा. त्याच्यानंतर मी एक बोल पूर्ण साखर घेतली आहे, पण ही एवढी लागणार नाही I guess, मला वाटतं त्याच्यापेक्षा कमी लागेल, कारण आपण गोड पदार्थसुद्धा खूप गोड खात नाही, त्याच्यामुळे याच्यापेक्षा थोडी कमी लागेल. ही वेलदोडे पावडर आहे, याच्यामध्ये मी थोडंसं जायफळ पण किसून घातलेलं आहे, ते पण खूप छान टेस्ट देतं. हे साजूक तूप आहे, हे घेतलं, हे गाईचं साजूक तूप आहे आणि हे ड्रायफ्रूट्स आहेत. तर आता हे आपलं साहित्य तयार आहे. आता आपण गॅसकडे जाऊन आपल्या पारंपरिक पद्धतीने गाजराचा हलवा बनवूया. आता आपण गाजराचा हलवा बनवायला सुरुवात करू. ही मी स्टीलची कढाई घेतली आहे, याच्या खाली गॅस लावते, थोडा ती तापू देत. आता हे मी जे एक लिटर आपण फुल क्रीम दूध घेतलं आहे, हे मी तापवायला ठेवलं आहे इथे. त्याच्यामध्ये गरम दूध घातलं की ते पटकन शिजतं गाजर. आता याच्या मी तूप घालते, याच्यामध्ये सगळंच्या सगळं हे तूप घातलंय मी. हे थोडं तापलं की मी याच्यात गाजर घालते. बघा, आता हे छान ढवळत राहायचं, छान परतून घ्यायचं हे गाजर या तुपामध्ये, साजूक तुपात. आता जसजसं तुम्ही हे परतता तसतसं त्या गाजराचा रंग बदलत जातो. मी गॅस मोठा ठेवलाय, सगळ्यात फुल वर ठेवलाय. खूप जण असंही करतात की याच्यामध्ये आधी नुसतं दूध घालतात आणि मग शेवटी ते सगळं शिजलं की तूप घालतात. पण माझी पद्धत पारंपरिक आणि खूपच जुन्या काळची असल्यामुळे मी असं करते. याही पद्धतीने खूप सुंदर हलवा होतो, त्याही पद्धतीने होतो. आता पहा, त्या गाजराचा रंग छान लाल व्हायला लागलाय. याही पदार्थाला भरपूर पेशन्स लागतो. आता हे दूधही गरम होत आलाय. छान असं एक पाच पाच एक मिनिटं तरी हे गाजर परतायचं आणि एकीकडे हे असं स्मॅश करायचं. शक्यत जेवढं होईल तेवढं स्मॅश करायचं. परफेक्ट. आता एक चार पाच मिनिटं झालेली आहेत. छान हे गाजर परतलं गेलेलं आहे तुपावर, रंग पण छान बदललेला आहे, लालसर झालेला आहे. आता आपण हे दूध याच्यात घालूया. आता हे अर्धा किलो गाजर आहे, याला अख्खं दूध घालायची गरज नाहीये, मला वाटतं थोडं कमी लागेल, पण ही साय मी त्याच्यावरची फुल क्रीम दुधावरची सगळी साय घालणार आहे याच्यामध्ये, म्हणजे ते रवाळ होईल छान.
हे छान दूध घातलेलं आहे आपण. मला वाटतं आपण पाऊण लिटर दूध तरी घातलेलं असावं, अर्धा लिटरपेक्षा थोडं जास्ती, आणि अजून थोडं वर घालते मी. परफेक्ट, एवढं बास आहे, एवढं दूध उरलेलं आहे. हे एवढं अख्खं सुद्धा दूध तुम्ही घालू शकता, पण त्याला वेळ पण लागेल. मी खवा घालत नाही. ॲक्च्युली आमच्याकडे खवा असा गाजराच्या हलव्यात घातलेला नाही आवडत कोणालाच, त्याच्यामुळे मी हा दुधी हलवा असो नाही तर गाजराचा हलवा, मी फक्त दूध उकळवूनच त्याच्यामध्येच करते, तो जास्ती आवडतो आमच्याकडे सगळ्यांना. आता ही प्रोसेस अशी आहे की ही आपल्याला आटेपर्यंत हे ढवळत राहायचं थोडं थोडं, आणि मी गॅस थोडा आता बारीक करते, नाही तर हे उतू जाईल. मीडियम ठेवला आहे गॅस. आता हे ढवळत राहायचं छान. आता एक पंधरा मिनटं झालेली आहेत. तर बघा अशी साय सगळी वरती अशी जमते, ती कडेकडेने आपल्याला अशी फोडून घ्यायची आहे. आता आटण्याच्या प्रोसेसला सुरुवात झालेली आहे. अजूनही याच्यामध्ये साखर आपण नाही घालायची आहे. अजून थोड्या वेळाने एक दहा मिनिटांनी आपण साखर घालूया याच्यामध्ये. मधून मधून थोडा ढवळत राहायचा. एक पंधरा मिनिटं आत्ता झालेली आहे सुरुवात करून. बरोबर पंचवीस मिनिटं झालेले आहेत. बऱ्यापैकी हे दूध आटलेलं आहे यातलं. अजून पुष्कळ प्रोसेस बाकी आहे. माझ्या मते ही अर्धी प्रोसेस झालेली आहे आता. आता याच्यामध्ये मी साखर घालते. फक्त एवढी साखर लागणार नाही, कारण आमच्याकडे कुठलाही गोड पदार्थ खूप गोड आवडत नाही, त्याच्यामुळे मी अंदाजाने साखर घालते. मी ही मी पाऊण वाटी साखर घातलेली आहे. माझ्या मते ही एवढी पुरेशी आहे. म्हणजे आपली जी नॉर्मल वाटी असते त्या वाटीनी पाऊण वाटी साखर मी घातली आता.
आता अजून अर्धी प्रोसेस बाकी आहे. आता ह्यातलं दूध आणि साखर असं दोन्ही आटेल आणि तो घट्ट व्हायला लागेल हलवा. खूप पेशन्सनी हा पदार्थ करावा लागतो, त्याच्याकडे सतत लक्ष द्यावं लागतं. आता मी गॅस थोडासा मीडियम करते. बरोबर तीस पस्तीस मिनटं झालेली आहेत, इतपत आटलेला आहे. अजून एक मला वाटतं पंधरा वीस मिनिटाची प्रोसेस बाकी आहे. थोडा आपल्याला छान ढवळून तो छान सेट झाला पाहिजे, असा छान घट्ट होतो. मग त्याच्यामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स आणि वेलदोडा पावडर टाकायची. होऊ देत अजून थोडा वेळ. छान रवाळ झालाय आणि छान एकजीव पण झालेला आहे, सुंदर शिजलेला आहे. त्याचा एक खूप छान फ्लेवर येतोय. आता हा झालेला आहे ऑलमोस्ट. हे बघा किती सुंदर त्याला टेक्स्चर आलाय बघा. हे बघा असं मिळून आलाय अगदी. त्यातलं दूध, साखर सगळं छान एकजीव झालाय, आटलाय व्यवस्थित आणि रंग बघा किती सुंदर आलाय. ह्याच्यात खवा टाकायची गरजच नाहीये, ओरिजिनॅलिटीची चव वेगळीच असते. आता याच्यामध्ये आपण आतमध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स घालूया. एकदम रिच दिसतोय तो. आणि आता हे मी वेलदोडा पावडर प्लस थोडंसं जायफळ याच्यामध्ये किसलेलं आहे ते पण घालते मी. जायफळ, तुम्हाला प्रश्न पडेल की जायफळ गाजराच्या हलव्यात कशाला, पण ते मी थोडंसं घातलंय, त्याने एक रिचनेस येतो. तुम्ही पण घालून बघा, खूप सुंदर त्याचा फ्लेवर यायला लागलाय आता. हे बघा असा छान घट्ट झालाय, परफेक्ट टेक्स्चर आलेला आहे. हा भरपूर एक तीन ते चार दिवस टिकू शकतो हा फ्रीजमध्ये ठेवला तर. अर्थात घरात टिकत नाही कारण हा खाल्लाच जातो. <laughs> आता आपण याचं प्लेटिंग करूया. छान याच्यात काढूया. गरम आहे खूप. याचं टेस्टिंग आपण थोडं तो थंड झाल्यावर करूया. वा वा, फार सुंदर दिसतोय. तर याच्यावर पुन्हा थोडे ड्रायफ्रूट्स टाकते.
परफेक्ट. तसा आपला हा गाजराचा हलवा तयार आहे. मी टेस्ट करून बघते. घमघमाट येतोय त्याचा. हम्म परफेक्ट चव झाली आहे. मी दुसरा बाईट लगेच घेणार आहे, थांबवूच शकत नाही स्वतः. हम्म खूप छान झालाय. अति गोड नाही आहे, माफक गोड आहे, म्हणजे आपण जास्ती खाऊ शकतो हा. त्याच्यानंतर मिळून आलाय, एकजीव झालाय, रवाळ झालाय, खूप छान शिजली आहेत गाजरं छान आणि रंग पण सुंदर आलाय. किती कमी इन्ग्रेडियंट्समध्ये इतका सुंदर गोड पदार्थ आपल्या परंपरेने, मराठी परंपरेने आपल्याला दिला आहे. आणि मराठी परंपरेशिवाय पण बाकीच्या आपल्या देशामध्ये बाकीच्या ठिकाणी सुद्धा हा पदार्थ केला जातो. तर असा हा आपला Bollywood style <laughs> gajar ka halwa तुम्ही घरी करून बघा. वेगवेगळ्या पद्धतीने जर तुम्ही करत असाल तर त्या पद्धती पण माझ्याशी तुम्ही शेअर केल्यात तरी मला आवडेल. ही माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.